नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण M I D C भरती दोन हजार तेवीस याबाबतच्या निकालाबाबतची माहिती पाहणार आहोत. हो मित्रांनो, याचा निकाल आता जाहीर करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये भरती निघालेली होती आणि दोन हजार पंचवीसमध्ये पण तुम्हाला पुन्हा अर्ज या ठिकाणी भरायला लावलेले होते. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिली असेल तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. हा निकाल तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, M I D C India dot O R G he G website आहे, या वेबसाईटवर जायचं. नंतर या ठिकाणी मेनू दिसते, मेनूवर क्लिक करायचं. ठीक आहे, मेनूवर क्लिक करायचं. या मेनूवर क्लिक करायचं आणि मेनूवर क्लिक केल्यानंतर रिक्रुटमेंट दिसत आहे तुम्हाला. या रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं आणि दोन हजार तेवीस यावर क्लिक करायचं. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्हाला इथं माहिती दिसणार आहे ऑनलाईन परीक्षा निकाल दोन हजार तेवीस. तर क्लिक here, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. लक्षात ठेवायचं, खाली शेवटी दिसत आहे तुम्हाला ऑनलाईन परीक्षा दोन हजार तेवीस निकाल, म्हणजे ही तेवीसची भरती आहे मित्रांनो, पण याची एक्झाम जी आहे दोन हजार पंचवीसमध्ये झालेली होती. तर ठीक आहे, तर तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, क्लिक करायचं. तर क्लिक केल्यानंतर संपूर्ण निकाल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठिकाणी संपूर्ण पदे दिलेली आहे, संवर्गाचे नाव आणि निकाल डाउनलोड करायसाठी तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. क्लिक here समोर दिलेला आहे. तर कनिष्ठ अभियंता, उप अभियंता स्थापत्य, सहयोगी रचनाकार. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण पदे दिली आहे मित्रांनो. तुम्ही ज्या पोस्टसाठी आपली एक्झाम दिलेली असेल त्या पोस्टचा निकाल तुम्ही या ठिकाणावरून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, संपूर्ण पदाचे नाव चेक करायचे आणि आपला जो निकाल आहे तो तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. तर आपण एखादा निकाल या ठिकाणी डाउनलोड करू. आपण या ठिकाणी लिपिक टंकलेखन गट क या पदाचा निकाल डाउनलोड करू. या ठिकाणी बघा क्लिक here दिसत आहे, तर क्लिक हेअरवर क्लिक करायचं. तर या ठिकाणी तुमचा निकाल पूर्णपणे डाउनलोड झालेला आहे. तर बघा मित्रांनो, दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर या ठिकाणी घेण्यात आलेला होता. तर तुमची एक्झाम ही I B S कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती. ठीक आहे, तर हे संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पदाचं नाव चे व्यवस्थित चेक करायचं. क्लर्क टायपिस्ट ग्रुप सी, तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण निकाल चेक करावा लागणार आहे. तर तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळाले हे तुम्हाला पाहता येणार आहे. यामध्ये हायेस्ट आहे एकशे अठ्याहत्तर. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला मार्क्स वगैरे दिसणार आहे. तुमचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव आणि तुम्हाला एक्झाममध्ये मार्क्स किती मिळाले आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी कॅटेगरी पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये चार हजार सातशे चाळीस विद्यार्थी, लक्षात ठेवायचं, चार हजार सातशे चाळीस विद्यार्थी या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे. गुणवत्ता यादी म्हणजे ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचेच नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. लक्षात ठेवायचं, नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स ज्या विद्यार्थ्याला आहे त्यांचाच निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्ही या ठिकाणी अपात्र झालेले आहे, तुम्ही या एक्झाममध्ये फेल झालेले आहेत.
अशा प्रकारे तुम्ही ज्या पोस्टसाठी आपला अर्ज भरलेला त्या पोस्टची पी डी एफ चेक करायची आणि यामध्ये आपलं नाव सर्च करायचं किंवा रोल नंबर सर्च करायचा, तुम्हाला निकाला माहिती पडून जाईल. तुम्हाला नव्वद प्लस मार्क्स असेल तर तुमचं नाव यामध्ये दिसेल, पण तुम्हाला नव्वदपेक्षा कमी मार्क असेल तर तुमचं नाव या ठिकाणी दिसणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्हाला समजलं असेल की निकाल कशा प्रकारे डाउनलोड करायचा. याची लिंक जर लागत असेल तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला निकाल पाहण्याची लिंक देऊन देईल. मित्रांनो, या ठिकाणी कट ऑफ पण दिलेला आहे. तर, तर जो पेपर दोनशे मार्क्सचा होता त्यांचा कट ऑफ हा नव्वद प्लस, म्हणजे ज्याचा, ज्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचा निकाल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यांचा दीडशे मार्क्सचा पेपर होता, त्यांना सदुसष्ट पॉईंट पन्नास मार्क्स लागेल रिझल्ट पाससाठी, नाव लिस्टमध्ये यासाठी. ठीक आहे. पेपर जो आहे शंभर मार्क्सचा होता फक्त, त्याला पंचेचाळीस मार्क्स या ठिकाणी लागेल लिस्टमध्ये नाव येण्यासाठी, मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी. ठीक आहे. तर संपूर्ण कट ऑफ पण या ठिकाणी जाहीर केलेला. तुम्ही व्हिडिओ महत्त्वाचा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.